आमच्या चॅनल कॉमन मॅन न्यूजला सबस्क्राईब करा.
सर्वप्रथम समस्त नगरवासियांना हनुमान जयंतीच्या शुभेच्छा आणि सस्नेह जय महाराष्ट्र. आज गेली 2 वर्ष जवळजवळ काही आपल्या मूळ पक्षातून बाहेर पडलेली नेते मंडळी अशा प्रकारची वक्तव्य करतायत की जे म्हणजे त्यांच्या विचारांची कीव करावी वाटते. सगळ्यात पहिला प्रश्न अशा प्रकारे आहे की हे सांगतात की आम्ही पक्षातून बाहेर पडलो जनतेच्या विकासासाठी. ह्या जनतेच्या विकासासाठी जर बाहेर पडलो तर मग अगोदर सुद्धा आपण आमदार, खासदार, मंत्री जे जे काय सगळे होतो त्यावेळी काय आपण जनतेचा विकास करत नव्हतो का? मग जनतेने पुन्हा पुन्हा आपल्याला निवडून दिलं नाही का? जर निवडून दिलं याचा अर्थ तेव्हाही आपण काहीतरी करत होता असं आपण आपल्या मनाशी विचार करत होता की नाही? आणि जनतेच्या विकासाची जर बाहेर पडत होता तर हे जे काय सगळं चाललेलं आहे. दुसरं आणि महत्त्वाचं सांगायचं म्हणजे विरोधी पक्षात असल्यानंतर कामं होत नाहीत. अरे लोकशाहीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा घटना लिहिली त्या घटनेत विरोधी पक्षालाही अधिकार आहेत आणि हे संवैधानिक अधिकार आहेत आणि त्या अधिकारातून मग अपेक्षा असू दे, विरोधी पक्षावरची असू दे, कुणीही असू दे, सगळ्यांची कामं ही समप्रमाणात केली जातात. त्यामुळे आपण जे सांगताय ना की आम्ही सत्तेत गेलो का तर कामं व्हावीत म्हणून, तर ही जनसामान्यांच्या एक प्रकारची डोळ्यात धूळफेक आहे. अशा प्रकारची धूळफेक करणं एवढ्या मोठ्या नेत्यांना शोभा देत नाही. त्यानंतर तिसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे की आदरणीय उद्धवजी साहेब ज्यावेळी मुख्यमंत्री होते त्यावेळी आपण अशा प्रकारचं सांगितलं की मुख्यमंत्री होण्यासाठी उद्धवजींनी स्वतः हे प्रयत्न केले वगैरे. अरे देशातले एक ज्येष्ठ नेते आदरणीय शरद पवार साहेब आपल्याला सांगतायत किंवा मी स्वतः सुचवलं आणि एकंदरीत जी राजकीय परिस्थिती होती त्यात उद्धवजींसारखं नेतृत्व असावं म्हणून मी सुचवलं, तरी आपण सांगता. आणि जर खरंच जर उद्धव साहेबांना जर मुख्यमंत्री व्हायचं होतं तर त्यांनी ज्यावेळी आपल्याच लोकांनी माझ्यावरती गैरविश्वास दाखवला त्याच वेळी त्या क्षणी उद्धव साहेबांनी जाऊन राज्यपालांकडे आपला स्वतःचा मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा दिला.
आणि एवढं मोठं औदार्य हे काय दाखवून देतं, ही कशाची निशाणी आहे की याचा अर्थ त्यांना मुख्यमंत्री पदाची तसुमात्रही लालसा नव्हती. आणि देशातला पहिला मुख्यमंत्री असावा माझ्या मते 75 वर्षाच्या स्वातंत्र्य काळातील राज्याचा मुख्यमंत्री राजीनामा देऊन घरी जात असताना लोकांच्या डोळ्यात अश्रू येतात आणि त्यांच्यावरती पुष्पवृष्टी होत असते. हे बघायला एक आनंदाचा क्षण उद्धव साहेबांनी दाखवून दिलेला आहे की मुख्यमंत्री कसा असावा. दुसरे, आणि सुप्रीम कोर्टाने सर्व माहिती घेतल्यानंतर, सर्व इन्व्हेस्टिगेशन केल्यानंतर ताशेरे मारून सुद्धा मुख्यमंत्री पदाचा राजीनामा न देणारे ते कुठे, आणि क्षणाचाही विलंब न लावता राजीनामा देऊन वर्षा ते मातोश्री जाणारे आदरणीय पक्षप्रमुख उद्धव साहेब कुठे? हा केवढा मोठी तफावत आहे हे जनता जनार्दन पाहते आहे. करोना काळात आणि इतर वेळी तर दाखवलेच आहे, पण मुख्यमंत्री पदाचा राजीनामा आपली लोक स्वतः माझ्यावर गर्वविश्वास दाखवतात हे माझ्या बुद्धीला पटत नाही, म्हणून त्यांनी क्षणात राजीनामा दिला आणि मातोश्रीवरती आले. त्यामुळे अशा प्रकारचे आपण मुख्यमंत्री पदाच्या लालचेसाठी जे म्हणतात हे धांदात खोटं आहे. हे खोटं बोलत असताना सुद्धा आम्ही विकासासाठी आलो, विरोधी पक्षात आपण एक प्रकारे म्हणतो की शिवसेना प्रमुख बाळासाहेबांच्या विचाराने चालणारी माणसं आम्ही आहोत. तर शिवसेना प्रमुखांनी आयुष्यात आपल्या शेवटपर्यंत कधीच सत्तेची लालसा धरली नाही किंवा सत्ते वाचून माझं कुठे अडतंय अशा प्रकारचं कधीही त्यांनी वक्तव्य केलेलं नाही. किंबहुना राष्ट्रपती, पंतप्रधान अशी मोठी मोठी माणसं सुद्धा मातोश्रीवरती आली, हे शिवसेना प्रमुखांचं कर्तृत्व होतं. आणि आपण जर शिवसेना प्रमुखांना जे शिवसैनिक हयात नसतात, उदाहरणार्थ आमचे डोंबिवलीतलं जर म्हणा नितीन मटंगे, राम मिराशी अशी माणसं हयात नाहीत शिवसैनिक, आणि त्यांच्या स्मृतीसाठी आपण आरोग्य शिबिर एक वर्ष देखावा केला, अशा प्रकारचे देखावे करून शिवसैनिकांना, जनतेना अशा प्रकारचे वक्तव्य करून जनता कुणीही आपल्याला बोलणार नाही. परंतु जे आपण सांगत आहात की शिवसेना प्रमुखांचे आम्ही विचाराचे वारसदार आहोत, हे या दोन्ही चारी पाचही जे सांगितलेलं आहे याच्यात आपण कुठेही बसता असं मला वाटत नाही. आणि त्यामुळं आपण ही अशा प्रकारचं जे सूचना करणं हे काय असतं, एक प्रकारे एखाद्याला नांदायचं नसेल ना तेव्हा ते नांदायचं नाही म्हणून काहीतरी कारणं शोधतात. अशा प्रकारची आपली कारणं आपण शोधत आहात, ही कारणं सुज्ञ जनता कधीही मान्य करणार नाही. आणि पुन्हा एकदा एक आपल्याला सांगतो की जर खरंच खरंच जी आपण जनतेसमोर टीव्हीवरती आणि सोशल मीडियावरती आम्ही पाहत असतोय, तर खरंच ही कारणं असतील तर आपण ज्या गणरायाची, दुर्गा मातेची पूजा अर्चा आपण करतो, आपलं कुलदैवत जे असेल त्यांच्यासमोर बेलभंडार गुलाल घेऊन उभं राहावं आणि त्यांच्यासमोर हे बोलावं की मी बोलतोय खरं आहे. अगर शिवसेना प्रमुखांच्या स्मृतिस्थानासमोर उभं राहून बोलावं की मी बोलतोय खरं आहे. शिवसेना प्रमुख एक बाजू फक्त दाखवू नका. शिवसेना प्रमुखांनी आयुष्यभर काय केलंय हे जनता जनार्दन महाराष्ट्रातली किंबहुना देशातली जाणते. पुन्हा एवढंच सांगतो की आपण काही जरी सांगितलं तरी येत्या 4 जूनला आदरणीय पक्षप्रमुखांच्या नेतृत्वात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे मशाल झळकलेली तुम्हाला दिसेल आणि त्यावेळी तुम्हाला कळेल की आपण कशा प्रकारे खोटं नाटक काही लोकांना सांगायचा प्रयत्न केला, परंतु लोकांनी त्यांना कुठेही दाद दिलेली नाही. आणि कल्याण लोकसभेपुरतं जर म्हणाल तर सौभाग्यवती वैशाली दरेकर राणे या फार मोठ्या मताधिक्याने निवडून आलेले आपण बघाल. आपण किती गोंधळ गलगा, पैसा खर्च जे काय करायचे ते करा, परंतु रिझल्ट हा उद्धवजींच्या नेतृत्वात, उद्धवजींच्या कर्तृत्वात, त्यांनी दाखवलेल्या त्यांच्या सहकार्यांसकट आपल्या निदर्शनास येईल हे निश्चितपणे आपल्याला सांगतो आहे. एवढंच तूर्त बोलतो, परंतु खोटे नाटे आरोप करून आपलं वास्तव झाकण्याचा जो आपला प्रयत्न चाललेला आहे, आटापिटा चाललेला आहे, हे कुठेही सक्सेस होणार नाही. शेवटी राजकारणातले ज्यांच्यामुळं आपण राजकारणात मोठे झालो, ज्या आईवडिलांनी आपल्याला जन्म दिला, राजकारणातल्या आपल्या आईवडिलांना जो विसरला तो फार का सक्सेस होऊ शकत नाही. त्याचं उत्तर आपल्याला दिसेल. तूर्त एवढंच मी तात्यासाहेब जगन्नाथ माने, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे उपजिल्हा प्रमुख. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.